मिरजेच्या चाँद उर्दू हायस्कूल व गोल्डन इंग्लिश स्कूलचा दहावीचा निकाल शंभर टक्के, सलग तेरावे यश. चाँद उर्दू हायस्कूल व गोल्डन इंग्लिश स्कूल, मिरज येथील इयत्ता दहावीचा निकाल नुकताच जाहीर झाला असून शाळेनं यंदाही सलग तेराव्या वर्षी शंभर टक्के निकालाची उज्ज्वल परंपरा कायम राखली आहे. विद्यार्थ्यांनी गुणवत्तापूर्ण निकालाची परंपरा यशस्वीपणे पुढे नेत उत्कृष्ट कामगिरी केली आहे. चांद उर्दू स्कूलचा निकाल असा: शाबेरा इरफान बागवान पंच्याण्णव टक्के, रोहा वसीम अक्रम दर्यावर्दी त्र्याण्णव टक्के, नाजिया जाफर अत्तार ब्याण्णव पूर्णांक साठ टक्के, आरफा मदिना आरिफ बेपारी एक्याण्णव पूर्णांक वीस टक्के, हिबा अख्तर अली काझी एक्क्याण्णव टक्के. तर गोल्डन इंग्लिश स्कूलचा निकाल असा: काशेफा इम्रान ढालाईत ब्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के, अरमान जमीर संधी एकोणनव्वद पूर्णांक साठ टक्के, फरहत अन्सार अली काजी अठ्ठ्याऐंशी पूर्णांक ऐंशी टक्के, तुबा मेहेक मोहम्मद अख्तर मणेर त्र्याऐंशी पूर्णांक ऐंशी टक्के, उमेसल्लमा अब्दुल जब्बार इंडेकर ऐंशी पूर्णांक ऐंशी टक्के. सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना संस्थेचे अध्यक्ष हाजी शफीभाई बागवान, हाजी अख्तरभाई बागवान, प्रशासकीय अधिकारी अंजुम बागवान मॅडम, गोल्डन इंग्लिश च्या मुख्याध्यापिका सायरा सय्यद मॅडम, चांद उर्दूच्या मुख्याध्यापिका तबस्सुम पालेगार तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचं बहुमोल मार्गदर्शन लाभले.